देव तुकाराम, पंढरीनाथ महाराज की जय. आज कीर्तनरूपी सेवेसाठी घेतलेला अभंग जगद्गुरु श्री संत तुकाराम महाराज यांच्या सेवेसी अर्पण करतो. हरी जय जय राम कृष्ण हरी.
जय जय राम कृष्ण हरी.
राम कृष्ण हरी.
जय जय राम कृष्ण हरी.
हरी राम कृष्ण हरी.
जय जय राम कृष्ण हरी.
जय जय राम.
जय जय राम कृष्ण हरी. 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 जय जय राम कृष्ण हरी.
श्रोते हो, या सेवेला मी आपणासमोर सुरुवात करतो. एका जनास गुरुभक्ती त्रिपुत्रोचन सेवापती, हेची विष्णूची महापूजा. अरे संसार संसार दोन जीवाचा हा भार, आधी हाताले चटका मग मिळते भाकर. या ठिकाणी जमलेल्या माझ्या सर्व वारकऱ्यांनो, आपण खूप मेहनत करत असतो आणि मेहनत करत असताना कोणती मेहनतीशिवाय आपल्याला काही मिळत नाही. जेव्हा आपल्याला हाताला चटके सुद्धा सोसावे लागतात आणि त्यानंतरच आपल्याला मिळालेली भाकर ही गोड करून घ्यावी लागते. तरी आज 18 पुराण अशा श्रेष्ठ भागवत धर्माचा एकादश स्कंद म्हणजे कळस होय.
उद्धव श्रीकृष्णाला विचारते झाले, तत्व किती? 3, 13 की 25? श्री उद्धव, मला या 25 तत्वाचा मेळ विशेष करून सांगा. उद्धव, एका दशमनास्त्री एका संस्कृत आहे म्हटलं, संस्कृत आहे, संस्कृत आहे म्हटलं. श्री भगवान म्हणतात, श्री भगवान म्हणतात, श्री भगवान म्हणतात.
सन्ति सर्वत्र भाषन्ते ब्राह्मणा यथा.
कोण बोललं?
कोण कोण बोललं हे? माया मदिया उद्धृत वहतां किंतु दुर्घटम.
कोण बोललं?
नैतदेवं यथा त्यक्त्वं यदा हवच्मि वत्तथा एवं विविधतां हेतुं शक्तयो मे दुरत्या.
कोण बोललंय? कोण बोललंय?
अरे
कोण बोललंय?
इकडे. अरे लेकरा, तुला सोप्या मराठी भाषेत होता अर्थ सांगता येत नाही का? अरे भगवंताच्या मायेचा उद्धार केला तर 3, 13, 25 हा अन्याय का रे?
महाराज, कोण आपण?
मी कोण? तू आता म्हटलंस ना. अरे तुझ्या सोप्या मराठी भाषेत मला अर्थ सांगता येत नाही आणि मला विचारतोस तू कोण?
अरे ते तर
महाराज,
मी ज्यांना शोधत होतो हाच तो योगी.
हो.
आपली ओळख?
तूच आता म्हटलंस ना की ईश्वर सर्वीकडे आहे, ईश्वर सर्वव्यापी आहे, तर मला काय विचारतोस मी कोण म्हणून?
चुकलो महाराज, चुकलो, पण आपली ओळख?
मी सर्वत्र आहे, मी सर्वीकडे आहे, हेच कृष्णाने म्हटलं आहे ना.
महाराज, क्षमा असावी, क्षमा असावी. महाराज, आपणच कृष्ण, आपणच सर्व. महाराज,
पितांबर, चल आपण या महाराजांना आपण आपल्या घरी घेऊन जायचा आग्रह करू.
हो हो.
अरे मी कृष्ण, मी हरी, माझं नाव काय विचार?
महाराज क्षमा असावी. महाराज चला आपण देवळात जाऊ, चला.
देवळात कशाला? तूच आता म्हटलंस की देव सर्वत्र व्यापलेला आहे तुझ्या अभंगामधनं, तर देव तिथे आहे, इथे नाही का?
महाराज, पण एक वेळा सांगा, आपण कोण?
मी कोण? मी कोण? मी शिव, मी हरी, तरी मी कोण?
महाराज, परीक्षा नका घेऊ, सांगा तुम्ही कोण?
आपलं नाव?
मी हे गाव हे शेगाव शिवाचं गाव. मी शिवपुत्र, मी गजानन. हो, मी गजानन. हो, मी गजानन.
बोला श्री गजानन महाराज की
जय. जय गजानन.